मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे पुणे म्हटलं की लगेच विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी हे बिरुद आपल्याला आठवतात. मात्र खरंच पुणे हे विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी राहिले का? कारण याच विद्येच्या माहेरघरात विद्यार्थिनींवर कधी शिक्षकांकडून तर कधी विद्यार्थ्यांकडून तर कधी स्कूल व्हॅन चालकाकडून अत्याचार झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. दर्शना पवार हत्याकांड, एकतर्फी प्रेमातून झालेला कोयता हल्ला आणि शाळेतील पीटीच्या शिक्षकाने केलेले अत्याचार अशा अनेक घटनांनी पुणे शहर हादरून गेले. अशीच आणखी एक घटना, महाविद्यालयाच्या परिसरात लैंगिक अत्याचार केले आणि ही घटना महाविद्यालयाकडून दडवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र हे प्रकरण आता समोर आलंय. पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. विद्येच्या माहेरघरात चाललंय तरी काय? पुण्यातील संगमवाडी परिसरात असलेल्या नामांकित महाविद्यालयात शिकणारी ही 16 वर्षाची मुलगी. या मुलीचं इंस्टाग्रामच्या माध्यमातून काही मुलांशी ओळख झाली. याच ओळखीतून एका मुलाने थेट महाविद्यालयाच्या आवारात तिच्यावर लैंगिक अत्याचार केले, तर दुसऱ्याने तिच्या घरी जाऊन अत्याचार केले. इतर दोन मुलांनी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. हा सगळा प्रकार या मुलीच्या मैत्रिणीनं महाविद्यालयात गुड टच बॅड टच उपक्रम सुरू असताना काउन्सिलरला सांगितला. त्यातून हा प्रकार आधी महाविद्यालयापर्यंत आणि नंतर पोलिसांपर्यंत पोहोचला. मात्र महाविद्यालयाने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्यामुळं आता सर्वसामान्य पुणेकरांसह महाविकास आघाडी सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज देखील आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेत हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाविद्यालयातील लोकांवरही कारवाई करण्याची मागणी केली. पाहूयात आमदार रवींद्र धंगेकर नेमकं काय म्हणाले.
आणि विद्येच्या माहेरघरामध्ये असे प्रकार वारंवार होत आहेत. पहिल्यांदा जर या मुली जो बलात्कार झाला, या मुलगी आहे 16 वर्षाची आणि याच्यामध्ये परत ड्रगचा वास येतोय, म्हणजे अंमली पदार्थ घेऊन हे सगळे उद्योग केलेले आहेत. म्हणजे पुणे शहरामध्ये अंमली पदार्थ अजून विकले जातात आणि याच्यामध्ये आपण या सगळं प्रकरण बघितलं असेल तर 5-6 महिन्या मुलीवर अन्याय होत होता आणि हे संस्था चालकांना माहिती असून सुद्धा संस्था चालक याच्यामध्ये डोळे झाक करत होते. आमच्या याच्यामध्ये एक अशी माहिती मिळाली की याच्यामध्ये संस्था चालकांनी त्या मुलीचा दाखला सुद्धा घरी हातात देण्याची तयारी त्या पालकांकडे केली होती आणि दिलेला होता. आणि मग जर त्या मुलीला जर संरक्षण देता येत नसेल तर कमीत कमी त्याच वेळेला त्यांनी पोलिसांकडे जाऊन ती तक्रार नोंदवायला पाहिजे होती. पण त्या ठिकाणी असणारे संस्था चालक आणि काही शिक्षक आणि काही प्राध्यापक यांनी एकत्र येऊन हे प्रकरण दडपण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्या विरोधात आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहेत. आमची पोलिसांना याच्यामध्ये एक विनंती आहे की याच्यामध्ये कुठल्याही तपासामध्ये आपण त्रुटी न ठेवता जेणेकरून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि खरं तर वाडिया कॉलेज हे नामांकित कॉलेज आहे, ते परिवार वाडिया कॉलेज आहे, यांचं मोठं योगदान आहे आणि योगदानमध्ये अशी चुकीची लोक त्या संस्थेत पुन्हा शहर बदनाम होतं आणि ज्या मुलीवर आज अन्याय झालाय, जो अत्याचार झालाय, त्याला वाचा फुटली पाहिजे आणि ज्यांनी दडपण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी अशी आमच्या निमित्ताने मागणी. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही आमचं निवेदन यांना आता देणार आहे आणि मग आम्ही जोपर्यंत आम्ही ह्या सगळ्या प्रकरणाकडे लक्ष ठेवणे, जर ह्या प्रकरणामध्ये जर न्याय नाही मिळाला तर ह्याच्यापेक्षा आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये रस्त्यावर येऊन त्या मुलीला न्याय देऊ शकतो आणि जी चुकीची लोक त्या संस्थेत काम करतात त्यांच्यावर कारवाई जो पण होत नाही तो पण आम्ही त्यांच्या पाठपुरावा करणार आहोत.
या संपूर्ण प्रकरणानंतर पुणे शहर हादरून गेलं असून पुण्यात दररोज 3 ते 4 बलात्काराच्या घटना या समोर येत आहेत. अगदी 6 महिन्याच्या बाळापासून ते 85 वर्षाच्या वृद्ध महिलेपर्यंत कोणीही सुरक्षित नसल्यामुळं सर्वसामान्य पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पाहूयात या बाबतीमध्ये पुणेकरांच्या नेमक्या काय भावना आहेत.
अतिशय लाजिरवाणी गोष्ट पुण्यामध्ये सध्या चालू आहे. कायद्याचा धाक कुठल्या प्रकारे दिसून येत नाही, पोलिसांचा धाक दिसून येत नाही. याला कारणीभूत ठरतात की सगळे राजकारणी पाठीशी घालतात त्यांना. कुणी रेप केलं की राजकारणी त्यांना वाचवायला जातोय, त्यामुळे पोलीस काय करू शकत नाही. पोलीस जेव्हा फ्रीडमनी काम करतील तेव्हा सगळ्या गोष्टी थांबतील. त्यामुळे पोलिसांनी पुढे येऊन या सगळं काम करणं गरजेचं आहे. याला कारणीभूत ठरत सिरीज मूवीज, ते मुलं इन्फ्लुएन्स होतात बघून ते. तर गव्हर्नमेंटने सगळ्यात पहिले बॅन आणलं पाहिजे की आपण जेव्हा सेन्सर बोर्ड म्हणतो तर सिरीजचा सेन्सर बोर्ड लागू होत नाही. ते काही दाखवतात, काही मुलं बघतात, त्यात इन्फ्लुएन्स काही प्रकार चालू आहे सध्या. ते पुण्यामध्ये तर ड्रग्ज आपण बघतोच आहे की किती प्रमाण वाढले. हे सगळं राजकारणी कारणीभूत ठरतील सगळ्याला. ज्या प्रकारे पुरुष सगळे दाबतात महिलांना, पण यामध्ये महिलांनी पुढून काम करणं गरजेचं आहे. महिला जेव्हा ओपनली काम करतील तेव्हा पुरुष सगळे शांत होतील.
सरकारचे काही डिसिजन चांगले नाहीत, काही डिसिजन घेतात. सरकारने जर चांगले पाऊल उचलले तर हे असं घडणार नाही कुठे. याला आळबंधन. आत्ताचं पुणे जरा बरं वाटत नाही, पहिले चांगलं होतं. आता खूप क्राईम वाढलाय, गुन्हेगारी वाढली. गुन्हेगारांना पण सरकारच सोडवतो, गुन्हेगारांना पाठीशी पण सरकारच घालतो. त्याच्यामुळं सरकार जबाबदार आहे या गोष्टी. पोलिसांची भूमिका चांगली आहे, फक्त सरकार जबाबदार आहे या गोष्टीला. सरकारने काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे, तेव्हा ह्या गोष्टी थांबत्या सगळ्या.
पुण्यातच नाही मॅडम, पूर्ण महाराष्ट्रभर हे चालू आहे. यांच्यावरती कोणाचा पोलिसांचा प्रशासनाचा काहीच धाक नाही राहिलेला. आता जे बदलापूरचं अक्षय शिंदेचं प्रकरण झालं, हेच प्रकरण महाराष्ट्रभर झालं पाहिजे. अक्षय शिंदे सारख्याच प्रत्येकाला गोळ्या घातल्याच पाहिजे. तोपर्यंत हे गुन्हे थांबणार नाही किंवा हे नाही. आज पण कुठेतरी तळेगावमध्ये बदलापूरची पुनरावृत्ती झाली, हे थांबलं पाहिजे कुठेतरी आणि याला आळा बसलाच पाहिजे. याला प्रशासन किंवा पोलिसांचं किंवा गृहमंत्र्यांनी स्वतः याच्यात जातीने लक्ष घालून बाकीची कामं बाजूला ठेवून थोडं लक्ष घालून याच्यावरती नियंत्रण आणलंच पाहिजे. त्याच्यात त्यांना जमत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, दुसरा कोणी किंवा पोलिसांना फ्री हँड द्यावा. 100% आपण कुठेतरी कमी कमी पडतोय, आपलं कुठेतरी दुर्लक्ष होतंय आपल्या घरातल्यांच्या ह्याच्यावरती किंवा त्याच्यावरती, आपल्या ह्याच्यावरती कुठेतरी दुर्लक्ष होतंय. आपला पाल्य शाळेत गेल्यापासून क्लासमध्ये गेला तो काय करतोय काय नाही, याच्यातून आपलं दुर्लक्ष लक्ष पाहिजे म्हणजे पाहिजे, गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आता काय होतंय ऍक्च्युली सगळ्यात मोबाईल, इन्स्टा, रील्स याच्यावरती कुठेतरी आळा आणणं गरजेचं आहे. काही घाण घाण रील्स बनवतात आहेत, काही हे होतंय, याच्यावरून मग मुलांचं आणि मोबाईल देणं थोडंसं कमी झालं पाहिजे.
ते आजकाल कसं ते रीलमुळे ते खूपच त्यांना हे वाटत आहे की ते रीलमध्ये कसं काय पण मुली सध्या सोशल मीडियावर काय पण करतात, मग ते त्यांनी खूपच त्याच्यामुळे तो इन्फ्लुएन्स खूप होतो त्यांचा. मग ते तरुण पण काय टाइमपासच चालू आहे, काय नाही चला करायचंच आहे, करायचंच आहे, करायचंच आहे. ते त्यामुळे असं एवढं काय नाही आहे त्यांचं. हा, सध्या शिक्षण तर इम्पॉर्टंट आहे. ते गुन्हेगारी कसं त्यांना वाटतं की अरे मी भाईगिरी केली म्हणजे कसं माझं नाव खूप मोठं झालं, आता माझ्या 4-5 माझ्या मागे पोरं फिरतील, डॉन झालो मी. ते तसं सध्या बंद करून आपलं आपलं रेग्युलर अभ्यास करणं, आपल्याला काय बिझनेस वगैरे करायचा ते करू शकतो आपण. या पिढीमध्ये किंवा जनरेशनमध्ये आपण म्हणू शकतो की तो खूपच कमी झालेला आहे. तर हल्ली आपण फॅमिलीमध्ये पण बघतो, आई वडिलांचा आपण आदर करत नाही, काय नाही, कसं पण वाकडे तिकडे बोलतो. म्हणजे सध्या ते खूपच कमी झालेलं आहे. ते पुण्यातला रेप केस ती वाईटच घटना होती तशी खूपच, पण त्यांना आता एकदम कसं सांगू शकतो की ते पॉलिटिशियन्स पण लोक त्यांना खूप सारे सपोर्ट करतात की हे झालंय खरं, पण आता नेमकं मग ते लगेच दाबायचा प्रयत्न करतात ते विषय.
दररोज लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत असल्यानं आता पुणेकर व्यथित आणि कुठेतरी भयभीत झालेत. बहुतांश पुणेकरांचा रोष सरकारवर जास्त दिसून येतोय. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांबरोबरच राज्य सरकारनं सुद्धा लक्ष घालून महिला अत्याचारांचं प्रमाण कमी करण्याची गरज आता निर्माण झाली आहे.
पुण्यात अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये आता चारही आरोपींना अटक झाली आहे. या चार पैकी 2 आरोपी हे अल्पवयीन आहेत. तर राजकीय आणि महाविद्यालयाच्या दबावापोटी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप हा महाविकास आघाडीकडून करण्यात आलाय. मात्र आम्ही निपक्षपातीपणे संपूर्ण प्रकरणाचा तपास करू आणि दोषींवरती कारवाई करू असं आश्वासन पोलिसांकडून देण्यात आलंय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं कोण कोण दोषी आढळून येतं, कोणाकोणाची नावं समोर येतात आणि सर्व दोषींवर कारवाई होते का, की हे आणखी प्रकरण तापणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.